साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची म्हातारी, म्हातारीची पोरगी, पोरीची.
मुलांना हसत खेळत शिक्षण मिळालं की मुलं त्या शिक्षणात रमतात, बागडतात आणि शिक्षणही घेतात. नवीन शैक्षणिक धोरणातही हसत खेळत शिक्षणाला जादा महत्त्व दिलं आहे. रोज तेच पुस्तकं, तोच अभ्यास आणि तेच पाठांतर याकडे मुलं आता कंटाळा करताना दिसत असतात. मुलांना खेळातून शिक्षण मिळालं की ते आनंदाने शिकतात. याच हसत खेळत भिंतीपलीकडच्या शिक्षणाचं उदाहरण दिलं आहे तिवसा तालुक्यातील माणिकराम धोत्रा गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेने. ही आहे माणिकराम धोत्रा गावातील जिल्हा परिषदेची शाळा. शाळेत एकूण 4 शिक्षक असून इयत्ता पहिली ते 7वी पर्यंत 50 विद्यार्थी शाळेत शिक्षण घेत आहे. शाळेतील भिंतीवर सुविचार, म्हणी, नकाशे चालता फिरता लक्षात राहील अशी अभ्यासक्रमातील चित्र रेखाटलेली आहे. सकाळच्या सत्रामध्ये विद्यार्थ्यांना शारीरिक शिक्षण, परिसर अभ्यास, योगासने इत्यादी अभ्यासक्रमाचा भाग मुलांना शाळेतील मैदानावरच शिकविला जातो. शाळेतील मुलं मुलीही मोठ्या उत्साहाने यामध्ये सहभागी होतात.
भिंतीपलीकडचं शिक्षण म्हटलं की त्यामध्ये विद्यार्थ्यांसोबतच शिक्षकांचा उत्स्फूर्त सहभागही तितकाच महत्त्वाचा आहे. म्हणून या शाळेतील शिक्षकही या प्रक्रियेत सहभागी होतात. आठवड्यातील दर शनिवारी विद्यार्थ्यांच्या सामुदायिक कवायती, योगासने इत्यादींमध्ये शाळेतील शिक्षकांचा प्रत्यक्ष सहभाग पाहायला मिळतो.
शिक्षणामध्ये दररोज नवीन नवीन बदल येत आहेत आणि आपल्या शासनाच्या माध्यमातून आपण त्या सरकारी शाळांमध्ये, जिल्हा परिषद शाळांमध्ये ते राबवत असतो. विशेषतः जिल्हा परिषद शाळांमध्ये शाळाबाहेरचं शिक्षण या अनुषंगाने बऱ्याच गोष्टी आम्ही या ठिकाणी करत असतो. उदाहरणार्थ या ठिकाणी आम्ही कार्यानुभव जे असते किंवा शारीरिक शिक्षण आहे, त्या शारीरिक शिक्षणाच्या माध्यमातून केवळ शारीरिक शिक्षण हा विषय शिकवला जात नाही, तर त्यामध्ये आता तुम्ही बघितलं असेल की भाषिक खेळसुद्धा आम्ही घेतो, जेणेकरून त्यांना त्यांचा भाषिक विकास झाला पाहिजे, त्यांचे उच्चारण असेल किंवा त्यांच्या बुद्धिमत्तेचंसुद्धा आणखी त्यांच्यामध्ये एनहॅन्सिंग होईल, या दृष्टीनं या भिंतीबाहेरील शिक्षणाचा किंवा या कन्सेप्टचा आम्हाला फायदा होत आहे.
साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला हो, साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची म्हातारी शेकोटीला आली. साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची म्हातारी, म्हातारीची पोरगी शेकोटीला आली हो, शेकोटीला आली. साताऱ्याचा म्हातारा, साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची म्हातारी,
विद्यार्थ्यांमधील सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी हक्काचं व्यासपीठ विविध स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलं जातं. स्टोरी टेलिंग, पोयम्स, वक्तृत्व शैलीचा विकास, शालेय खेळ, वैयक्तिक आणि परिसर स्वच्छता, प्रत्यक्ष वृक्षारोपण आणि त्याची देखभाल, शाळेत परसबाग लावणे इत्यादी उपक्रमाच्या माध्यमातून परिसर अभ्यासासारखे विषय शिकविले जातात आणि तेही चार भिंती पलीकडे जाऊन, हे विशेष.
दुसरं असं आहे की स्वच्छतेच्या संदर्भात जसं आता आपण स्वच्छता हा विज्ञानाचा विषय आहे, मग त्या दृष्टिकोनातून आम्ही मुलांना हात कसे धुवायचे आणि आपल्या स्वतःचं आरोग्याचं रक्षण कसं करायचं, म्हणजे निसर्ग म्हणजे पाणी, हवा या संदर्भात आणि त्याच दृष्टिकोनातून विज्ञानसुद्धा या एकाच याच्यामधून आम्ही या बाहेर घेऊन शिकवत असतो. हां, त्यानंतर तुम्ही पाहिलंच असेल की योगाच्या माध्यमातून केवळ फिजिकलच किंवा शारीरिकच त्यांचा विकास नाही तर बौद्धिक आणि मानसिक विकासाला सुद्धा मदत होते. आणि आज तुम्ही पाहिलं असेल की योगा शासनाने आपल्या अभ्यासक्रमामध्ये सम्मिलित केलेला आहे. आणि आणखी आपण पाहिलं असेल तर स्वच्छतेच्या संदर्भात तर स्वच्छता हा विज्ञानाचा विषय आहे, भूगोलाचा विषय आहे. प्लांटेशन असेल किंवा झाडाची निगा असेल, हा सुद्धा विज्ञानाच्या आणि भूगोलाच्या संदर्भात विषय आहे आणि तो आम्ही विद्यार्थ्याच्या तसे अनुभव देऊन म्हणजे भिंतीबाहेरचा आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये म्हणजे आपण एक कृती करत असताना आम्ही त्याचा संबंध अभ्यासक्रमाशी जोडतो. आमचे विज्ञान शिक्षक आहेत, खेळ शिक्षक आहेत, हे सतत ते संबंध त्या भाषा शिक्षक आहेत हे जोडत असतात आणि पुस्तक आणि आपलं जीवन हे कसं एक सोबत सोबत आहे हे आम्ही विद्यार्थ्यांना सतत सांगत असतो. त्याचा फायदा विद्यार्थ्यांना झाला आहे. या ठिकाणी तुम्ही झाडं पाहिले असतील, स्वतः विद्यार्थी लावतात, स्वतः परसबाग लावतात. हे खऱ्या अर्थानं त्या भिंतीबाहेरच्या शिक्षणाचं फलित आहे. वागत असताना शिस्त, त्यानंतर इतर गोष्टी ज्या स्वच्छता वगैरे आहे ह्या पुस्तकातून आम्ही बाहेर काढलेल्या आहे. तर हा एक फायदा झालेला आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.